माझं नाव अमिताची अवनी रोहित कसबे.
हं. बरं, अं, इथं कसं वाटायला?
हां. फ्रेश वाटायला.
हां.
हां.
जेवण नाश्ता वगैरे झाला?
हा, व्यवस्थित नाश्ता जेवण भेटतं.
आल्यापासून व्यवस्थित वाटायला का?
हा, व्यवस्थित वाटायला लागलं.
तिथं तुम्ही जिथं धाराशिवमध्ये होते तिच्यापेक्षा भारी आहे का इथं?
दोन्ही पण व्यवस्थित वाटत होतं, तिथं पण आणि इथं पण.
इथं बरं आहे का?
हा.
चांगलं आहे इथं.
हा.
हं. आता मी तुम मी तुमच्या मुलासारखा हो का मी?
आता तुमच्या माझा मुलगा लहान आहे ना अजून.
हां, मग भावासारखा तुमच्या.
बरं, हा, ठीक आहे.
भावासारखा.
भावासारखा, हा.
हां हां, लहान भावासारखा तुमचा, मी छोटा भाऊ.
लहान भावासारखा.
माझं नाव काय?
आता आकाश.
आकाश. वा वा वा, सगळं आठवण आहे.
हो.
हं, मग बाकी?
बाकी ठीक आहे सगळं.
हं.
हम्म.
नंबर एक ना? तब्येत ते व्यवस्थित आहे की?
तब्येत अशीच बरी.
हं, म्हणजे काही गोळी वगैरे खायला ताप वगैरे आली आहे ते?
नाही नाही, मी कधी गोळी नाही खात.
खात नाही ना?
नाही.
हं. आता नाश्त्याला काय खाल्लो बरं?
आता नाश्त्याला मी राईस खाल्ला.
हां, <laughs> बरं बरं, सगळं व्यवस्थित आहे ना?
हा.
चालतंय.